नमस्कार मित्रांनो, ज्ञानेश्वरी नावाचा ग्रंथ माहीत नाही असा व्यक्ती आपल्याला सबंध महाराष्ट्रामध्ये तर नक्कीच आढळणार नाही. भगवद्गीता सर्वसामान्य लोकांना समजावी त्यामुळे भगवद्गीतेचं निरूपण करून तिला सर्वसामान्यांना समजेल अशा ओवीबद्ध पद्धतीने लिहिण्याचं काम ज्ञानेश्वर महाराजांनी केलं होतं. त्याला आज भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी हे आज आपण म्हणतो. पण मित्रांनो, आज आपण जाणार आहोत ज्ञानेश्वर माऊलींनी ज्या गावी ज्ञानेश्वरी ग्रंथ लिहिला त्या गावामध्ये, म्हणजे अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये असणाऱ्या नेवासे ह्या गावामध्ये. मित्रांनो, या गावामध्ये पूर्वी एक शंकराचं मंदिर होतं आणि या शंकराच्या मंदिरामध्ये एका खांबाला टेकून ज्ञानेश्वर महाराजांनी ह्या ज्ञानेश्वरी ग्रंथाची निर्मिती केली होती आणि आजही नेवासे या गावामध्ये या खांबाचं पूजन केलं जातं. त्यामुळे या मंदिराला म्हटलं जातं पैस खांब मंदिर, ज्या खांबाला टेकून ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी ग्रंथाची निर्मिती केली. कदाचित हे जगातील एकमेव असं मंदिर असेल जिथे कोणत्याही देवाच्या मूर्तीची नाही तर एका खांबाचं पूजन केलं जातं, कारण तो खांब देखील तेवढा खास आहे. तर मित्रांनो, आज आपण आपल्या या व्हिडिओच्या मार्फत ह्याच पैस खांब मंदिर ह्या नेवासे गावातील ह्या मंदिराची माहिती करून घेऊयात. नेवासे गावामध्ये प्रवेश केल्यास मंदिरापर्यंतचा रस्ता अगदी सहजरित्या सापडतो. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर समोरच आपल्याला काही दुकाने दिसतात. या दुकानामध्ये विविध संत साहित्य तसेच विविध आध्यात्मिक पुस्तके विक्रीला ठेवलेली आढळतात. तसेच बरेचसे पूजेसाठी लागणारे साहित्य, पूजाविधीसाठी लागणाऱ्या गोष्टी इथे विक्रीला ठेवलेल्या आहेत. एक प्रशस्त असे पटांगण आहे आणि या पटांगणामध्ये काही छोटी छोटी मंदिरे दिसतात आणि तसेच पटांगणाच्या दुसऱ्या टोकाला आढळते भव्य दिव्य ऐसपैस असे बांधलेले पैसखांब मंदिर. मित्रांनो, ह्याच मंदिरामध्ये तो पैसखांब आहे ज्याला टेकून ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरी ग्रंथाची रचना केली होती. हेच आहे ज्ञानेश्वरीचे निर्मितीस्थान, ज्ञानेश्वरीचे जन्मस्थान. मित्रांनो, ह्या मंदिराचे आवार देखील प्रशस्त आहे. अतिशय साफसुथरे आणि नीटनेटके, स्वच्छ, टापटीप असे हे मंदिराचे आवार इथे आपल्याला आढळून येते. मुख्य पायऱ्या चढून आपला मंदिरामध्ये प्रवेश होतो. मंदिराच्या चौकटीच्या दोन्ही बाजूला जय विजय हे द्वारपाल यांचे चित्र आपल्याला रेखाटलेले दिसून येते. मंदिराचे मुख्य गाभाऱ्यामध्ये आता आपण प्रवेश करूयात. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये प्रवेश करताच समोरच आपल्याला दिसतो तो पुरातन साधारण इसवी सन 12व्या शतकामध्ये असलेला हा पैस खांब. या खांबाच्या समोरील बाजूला एक शिलालेख कोरलेला आढळतो. तसेच दुसऱ्या बाजूला चंद्र सूर्याच्या प्रतिमा देखील कोरलेल्या आढळतात. ह्या चंद्र सूर्याची प्रतिमा कोरण्याचा मागील हेतू किंवा उद्देश असा की जोपर्यंत आसमंतामध्ये चंद्र सूर्य आहेत तोपर्यंत ह्या जागेची कीर्ती अबाधित राहील. मंदिराच्या मागे गाभाऱ्यामध्ये एक कोनाडा आहे. त्या कोनाड्यामध्ये विठ्ठल रुक्मिणीची सुंदर, तेजपूर्ण, प्रसन्न अशी मूर्ती देखील आपल्याला आढळून येते.
ह्या पैसखांब मंदिराचे नित्यनियमाने पूजन होत असते. ह्या पैसखांब मंदिराचे दर्शन घेऊन आपण गाभाऱ्याच्या बाहेर येऊयात. गाभाऱ्याच्या बाहेर देखील काही छोटे छोटे कोनाडे बनवलेले आहेत. ह्या कोनाड्यामध्ये देखील विविध देवदेवतांच्या मूर्ती आपल्याला ठेवलेल्या आढळतात. त्यामध्ये तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, एक शिवपिंड देखील आपल्याला इथे ठेवलेली आढळते. तसेच मंदिराच्या मागील बाजूला असणारा एक आवर्जून बघावे असे ठिकाण म्हणजे संत ज्ञानेश्वर महाराज उद्यान. मंदिराच्या मागे एक गोशाळा आहे आणि त्या गोशाळेच्या मागे अतिशय सुंदर असे संत ज्ञानेश्वर महाराज उद्यान बनवलेले आहे. अतिशय सुंदर, अतिशय याचे रचना केलेली आहे. लॉन वगैरे फरशा टाकून अतिशय आबालवृद्धांना देखील अतिशय सुंदर वाटेल असे हे उद्यान इथे बनवलेले आहे. आणि उद्यानाच्या मध्यभागी आहे ज्ञानेश्वर महाराज आणि सच्चिदानंद बाबा महाराज यांची ही मूर्ती, यांचा हा पुतळा. ज्ञानेश्वर महाराज हे ज्ञानेश्वरी ग्रंथाचे कथन करत आहेत आणि त्यांचे लेखक म्हणजे सच्चिदानंद महाराज ते टिपून घेत आहेत, लिहून घेत आहेत. अशा अर्थाचा हा पुतळा इथे उभारलेला आपल्याला दिसून येतो. मित्रांनो, जेव्हा ज्ञानेश्वर महाराज नेवासे गावी आले होते तेव्हा असं म्हणतात की सच्चिदानंद महाराज यांचा मृत्यू झाला होता आणि त्यांच्यावरती अंत्यविधी चालू होते. ज्ञानेश्वर महाराजांनी हे सर्व काही बघितलं आणि ज्ञानेश्वर महाराजांनी आपल्या आध्यात्मिक शक्तीने मृत झालेल्या सच्चिदानंद महाराज यांना पुन्हा एकदा जिवंत केलं आणि सच्चिदानंद महाराजांच्या हातून एक अतिशय महत्त्वाचं भव्य दिव्य कार्य अजूनही बाकी होतं आणि ते कार्य म्हणजे ज्ञानेश्वरी लिखाणाचं. मित्रांनो, ज्याप्रमाणे व्यास ऋषींनी महाभारत सांगितला आणि गणपतींनी तो लिहून घेतला, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊलींनी ज्ञानेश्वरीचे कथन केले आणि सच्चिदानंद महाराज यांनी ते लिहून घेतले. या मंदिराला आपण अवश्य भेट द्यावी. तसेच मंदिराच्या सोबतच मागील बाजूस असलेल्या या संत ज्ञानेश्वर उद्यानाला आणि त्या उद्यानाच्या मधोमध असलेला हा अतिशय सुंदर असा पुतळा याला देखील आपण अवश्य भेट द्यावी. तसेच मित्रांनो, अजून एक आवर्जून बघण्यासारखे ठिकाण म्हणजे हरिभक्तपरायण बन्सी महाराज तांबे वस्तू संग्रहालय. मित्रांनो, हे हरिभक्तपरायण बन्सी महाराज तांबे कोण होते? तर जेव्हा इथे असणाऱ्या मूळ मंदिराची पडझड झाली होती तेव्हा ह्या तांबे घराण्यातील व्यक्तींनी आणि मुख्य करून ह्या बन्सी महाराज तांबे यांनी ह्या पैसखांब मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. आणि ह्याच हरिभक्तपरायण बन्सी महाराज तांबे यांच्या आयुष्याची निगडीत असणाऱ्या हे संग्रहालय इथे आपल्याला दिसून येते. त्यांच्या नित्य वापरातील काही वस्तू तसेच त्यांची काही दुर्मिळ छायाचित्रे इथे आपल्याला आढळून येतात. तर ह्या मंदिराचे जीर्णोद्धार करते बन्सी महाराज तांबे यांच्या आयुष्याशी निगडीत असणारे हे संग्रहालय देखील आपण इथे मंदिराच्या जवळच बघू शकता.
तर मित्रांनो, तुम्हाला हीच विनंती की जेव्हा जेव्हा आपण अहिल्यानगर, शनी शिंगणापूर, राहुरी, श्रीरामपूर या भागात याल तेव्हा वेळात वेळ काढून नेवासे गावाला भेट द्या आणि हे ज्ञानेश्वरी ग्रंथाचे जे निर्मितीस्थान आहे याचे देखील दर्शन घ्या. हीच आपणास विनंती. धन्यवाद. तसेच मित्रांनो, नेवासे गावामध्ये बघण्यासारखे अजून एक मंदिर म्हणजे श्री मोहिनीराज मंदिर. मित्रांनो, जेव्हा दानव आणि देव यांच्यामध्ये जेव्हा समुद्रमंथन घडले होते आणि या समुद्रमंथनामधून जेव्हा अमृत बाहेर आले होते तेव्हा ते अमृत घेऊन दानव पळून गेले होते. दानवांनी जर का अमृत प्राशन केलं असतं तर कदाचित पृथ्वीवरती हाहाकार माजला असता. त्यामुळे दानवापासून ते अमृत घेऊन देवांना देण्याचं काम भगवान श्री विष्णूंनी केलं होतं. भगवान विष्णू यांनी मोहिनी रूप धारण केलं, एका स्त्रीचं रूप धारण केलं आणि या मोहिनी रूपाला भुलून अखेर दानवांकडून तो अमृताचा जो कलश होता तो हस्तगत करण्यामध्ये भगवान विष्णू हे यशस्वी झाले आणि अमृताचं प्राशन हे देवांनी केलं आणि दानवांकडे सुरा म्हणजे दारूचा कलश हा देण्यात आला. तर ह्याच कथेशी निगडीत असणारं भगवान विष्णू यांचं हे मोहिनीराज स्वरूप म्हणजे स्त्री स्वरूप आणि ह्या स्त्री स्वरूपामध्ये ह्या मंदिरामध्ये भगवान विष्णू यांचं पूजन केलं जातं आणि तेच हे मंदिर म्हणजे मोहिनीराज मंदिर जे नेवासे गावामध्ये आहे. मंदिर अतिशय कलाकृतींनी सुंदर आहे, कलाकृतींनी युक्त आहे. मंदिराच्या अंतर्भागामध्ये तसेच बाह्य भागामध्ये देखील अतिशय सुंदर अशा कलाकृती आपल्याला इथे कोरलेल्या आढळतात. मंदिरामध्ये इतर देवदेवतांच्या देखील मूर्त्या इथे ठेवलेल्या आहेत. तसेच मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये स्त्री रूपामध्ये असणारे मोहिनीराज म्हणजे भगवान विष्णू आणि सोबत माता लक्ष्मी यांच्या मूर्त्या आपल्याला आढळतात. त्यामुळे मित्रांनो, आपलाच ही विनंती की अतिशय दुर्मिळ असे असणारे भगवान विष्णूंचे स्त्री रूपाशी निगडीत असणारे हे मंदिर जे नेवासे गावात आहे त्याला देखील आपण अवश्य भेट द्यावी. धन्यवाद.